लबाड लालची प्रदूषण नियंत्रण मंडळामुळे बोईसर तारापूरच्या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. हे शासन प्रशासन लोकप्रतिनिधी यांना माहीत असून देखील स्थानिक नेते मंडळी हो आणि आता हुजेरीगिरी सोडा हे आम्ही आता जाहीर आव्हान करतो. तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे शासन प्रशासनाचे कमवण्याचे आर्थिक साधन. कारवाई तर सोडाच, कारवाई केल्यानंतर सुद्धा आर्थिक मलिदा कसा मिळेल याकडेच प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सातत्याने एकच ध्येय असल्यामुळे तारापूर परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. तर स्थानिक भूमिपुत्र म्हणून याच भंगार माफिया केमिकल माफिया यांना जागा देऊन आपली काळी आई जल जमीन हवा खराब करण्याचे काम सातत्याने करत आहे. हे आपल्या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. तारापूर MIDC लगत निर्जन जागी बेकायदा रसायनांचा साठा परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणतोय. तारापूर MIDC लगत कोलवडे गावच्या हद्दीत श्री दुर्गा वजन काट्याच्या मागे असलेल्या निर्जन जागी बेकायदा रसायन भरलेली पिंपे ठेवण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या बोईसर युनिटला मिळाली होती. त्यानुसार पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता रसायन भरलेली 56 लोखंडी पिंपे आढळून आली असून या प्रकरणी पंचनामा करण्यात आलाय. याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिल्यानंतर उपप्रादेशिक अधिकारी वीरेंद्र सिंग आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी पिंपामधील रसायनांचे नमुने घेऊन ते तपासण्यासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. तर घातक रसायनाची तळोजा येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट येथे विल्हेवाट लावण्यात येणार असल्याची माहिती उपप्रादेशिक अधिकारी रवींद्र सिंग यांनी दिली. तर जमा केलेले नमुने काही महिन्यातच बदलून जातील आणि कोणतेही घातक केमिकल नसल्याचे अहवाल हेच अधिकारी देतील यात शंका नाही. कोलवडे येथील निर्जन जागी बेकायदेशीरपणे रसायनांचा साठा हा अस्लम नावाच्या केमिकल माफियांचा असल्याचं समोर आलं असून या प्रकरणी कारवाईसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पोलिसांना कळवलंय.